आणि भगवंताकडे आमची एवढीच मागणी आहे की आमची पिढ्यानपिढी ही सेवा घडत राहो, क्वालिटी आणि क्वांटिटी ही आमच्याकडून वाढत राहो, हीच मागणी आहे.
एक नंबर, एक नंबर. पाहू शकता, यांनी वारकऱ्यासाठी बेसन बनवलंय. तर पाहू शकता त्यांची टीम आहे आणि इकडं स्वयंपाकाचं त्यांचं. रामकृष्ण हरी माऊली.
अथक माऊलीच्या दिंडीत, या अथक समुद्रात आमची दिंडी फक्त वाटप करते, अन्नदान वाटप करते. अगं 25 वर्ष झालेले आहेत. आणि आमच्यासोबत हे डॉक्टर साहेब आहेत, अविरत परिश्रम.
डॉक्टर वानखेडे, माधव वानखेडे.
रामदास भाऊ.
रामदास भाऊ दवणे.
दवणे, आशिष सारडा.
सासवडपासून आळंदीपर्यंत रोज माऊलीबरोबर चालणारे फक्त आम्हीच आहोत.
होय.
तर जो रोज माऊलीबरोबर चालतो, माऊलीबरोबर चालून परत प्रसाद तयार करतो, प्रसाद वाटतो आणि परत पुढे चालतो, पुढच्या ठेप्यावर चालतो. बहुतेक आम्हीच असल.
वारीला 25 वर्ष. 25 वर्ष आणि ही नित्य नेमाने सेवा करता तुम्ही वारकऱ्यासाठी. कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला समाधान वाटतंय.
समाधान वाटतंय. आता गोळे बनवून राहिले का वारकऱ्यासाठी?
वडील रामेश्वर कलंत्री आणि चंदूभाऊ हुरकट यांनी हे अन्नदान चालू केलं आहे.
हरी माऊली, आपण चालत आहोत सोलापूर रस्त्यानं. तर हे बघा, माऊलींना जी सेवा करतात रस्त्यानं, तर पाहू शकता माऊलींना आज पण बेसन भाकर आहे, चटणी आहे आणि बर्फी पण आहे आज. परत माऊलीची सेवा केली जाते. तुमचं आहे का? तुमचा आहे स्टॉल? तुम्ही देऊ राहिले के?
हो.
काय नाव सांगा ना.
गोविंद बोंद्रे.
कुठून आहे?
अनसिंग, वाशिम जिल्ह्यामधून.
असं का? दरवर्षीप्रमाणे?
हो, दरवर्षी प्रमाणे येतो.
कसं वाटतंय काय, भाविकांना तुम्ही अन्नदान करता?
मस्त वाटतं, चांगलं वाटतं.
हा? असं आहे का? बोला, बोला, बोला माऊली.
बोला माऊली, कसं काय?
काय कसं वाटतंय, तुम्ही सगळ्या माऊलींना दरवर्षीप्रमाणे आजही यंदाही बेसन भाकर आणि बर्फी वाटून राहिले, कसं वाटतं बरं तुम्हाला? काय सांगा.
बस, ते इतका आनंद आहे की ते माऊलीला आणि आमच्या कार्यकर्त्यांनाच माहिती आहे, इतका आनंद दुसऱ्या कोणत्याही सोहळ्यात मिळू शकत नाही, इतका आनंद या सोहळ्यात आहे.
हा, हा, बोला. असं आहे.
रात्रभर बनवतो, त्यावेळेस पूर्ण हे वाटताना जो आनंद येतो, तो आनंद कशातही येत नाही.
असं आहे का? बोला, अजून काय वाटतं तुम्हाला?
माऊलीनं जे प्रसाद घेतात त्याच्यात जे आनंद आहे त्याच्यात कशातच नाही.
हा का?
आणि आमच्या प्रसादाची टेस्ट घेऊन पहा माऊली, सगळी माऊली खुश राहतात.
ठीक आहे, ठीक आहे.
बेसन भाकर. प्रसिद्ध गजानन महाराज की जय.
25 वर्ष झाली माऊली या सोहळ्याला आमच्या.
हा, हा.
वाट पाहत.
असं आहे का? तर पाहू शकता, यांचं 25 वर्ष झालंय. तर हे दरवर्षी प्रमाणे.
आनंद कशाचा वाटत, इतका मोठा आनंद आम्हाला कशाचा आनंद वाटत नाही, माऊलीच्या दरबार लय आनंद आनंद आहे.
तुमची मुलाखत द्या ना.
माऊली आमच्या हातून हे सगळं काम करून घेते, याच्यातच आम्हाला खूप आनंद वाटतो. असंच वर्षानुवर्ष चालत राहावं हीच माऊलीच्या चरणी प्रार्थना आहे आमची.
तुमचं गाव काय?
आम्ही येवला आणि अनसिंग, वाशिमजवळ अनसिंग आणि येवला.
25 वर्ष,
हे आमचं 25वं वर्ष आहे वाटपाचं, अन्नदानाचं.
आणि वारकऱ्यासाठी तुम्ही काय, म्हणजे मेनू काय बुवा वारकऱ्यासाठी आजचा?
रोज सकाळीच पिठलं आणि पोळी आणि त्याच्यानंतर पोळी आणि परत बटाट्याची भाजी आणि मिठाई काहीतरी, बर्फी वगैरे.
बरं, अजून काय तुम्हाला काय वाटतं बरं? तुम्ही दरवर्षीप्रमाणे तुमची टीम आहे, किती जणांची टीम आहे तुमची?
आम्ही जवळपास 30-40 जण आहे सगळे.
असं आहे का?
हो.
दरवर्षी करत असता तुम्ही वारकऱ्यासाठी अन्नदान?
दरवर्षी, 25वा वर्ष आमचं आहे.
25 वर्ष, असं आहे का?
आम्हाला हेच वाटतं की माऊलीनं जास्तीत जास्त आमच्याकडून जास्तीत जास्त वर्षापर्यंत ही सेवा करून घेतली पाहिजे, हीच आमची माऊलीच्या चरणी प्रार्थना आहे.
तर पाहू शकता.
जास्तीत जास्त नाही, अनंत वर्ष चालू राहिली पाहिजे सेवा आमच्याकडून.
हा का? तर पाहू शकता, हाय तेवढं कमी आहे वाटाणे. हा, शेतकरी मित्र NB. हा, कसं वाटतंय? तुम्ही तर आचारी दिसतात.
आचारी नाही आम्ही.
हा. हा का? बाबा, आनंद आहे. तर पाहू शकता. हा.
ज्या वेळेला आम्ही बनवतो त्यावेळेचा येऊन तुम्ही हा शूटिंग करा. प्रत्येक गोष्ट ऑटोमॅटिक आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
उंडा लावणे, गोळे करणे, पोळ्या करणे, भाजणे, सर्व गोष्टीच्या मशिनरी आहेत.
होय का?
लागलं तर तुम्ही आता सध्या घेऊ शकता त्याची शूटिंग.
ठीक आहे, ठीक आहे, घेतो. तुमचं चालू आहे का स्वयंपाक?
मजुराच्या कमतरतेमुळे यावर्षी मशीन आणली आम्ही.
हा, हा.
पण मशीनला व्होल्टेज कमी मिळून राहिला.
हा, हा.
त्याच्यामुळे मशीन काही चालून नाही राहिलं.
हा.
तर या पुढच्या वर्षी आम्ही काही टेपलायझर वगैरे काही नियोजन करू.
होय, होय.
स्पेशल मशीनची पोळी वाटू.
होय, होय. तर पाहू शकता, हे माऊली घेऊन राहिलेत, आनंद आहे.
25वां वर्ष चालू आहे.
असं आहे का? यांचं 25 वर्ष.
सासवडपासनं वाखरीपर्यंत कंटिन्यू रोज.
सासवड पासून तर वाखरीपर्यंत.
पुण्यात ढाक लागत नाही, पुण्यात आवश्यकता नाही.
हा, पुण्यात जागा नाही वगैरे नाही. हा, बरोबर आहे.
आवश्यकता नाही. आणि पंढरपूरमध्ये ढाक लागू शकत नाही.
नाही, बरोबर आहे.
कारण तिथेही जागा मिळणार नाही, काहीच नाही मिळणार.
आणि ह्या सासवड पासून तर वाखरीपर्यंत थोडंसं वारकऱ्यांना जेवणाचा
वाखरीपर्यंत रोज. 5 क्विंटल गव्हाच्या पिठाचा पोळ्या करून कोण्या दिवशी आलूची भाजी, कोण्या दिवशी मटकीची भाजी, कोण्या दिवशी बेसन, जसा टाइम सापडला, वरचं वातावरण बघून जसं करता येईल तसं करून वाटप करायची प्रथा चालू आहे.
तसं हे आम्ही काहीच करत नाही. आमच्याकडून माऊली सेवा करून घेते. हे महत्वाचं आहे.
होय, होय, बरोबर आहे,
आमचं सद्भाग्य आहे की आम्ही यास पात्र आहोत.
हा, हा, बरोबर आहे. तर पाहू शकता, वारकऱ्यासाठी बर्फी. हा का? आणि चटणी बी आहे आणि बेसन पिठलं पण आहे वारकऱ्यासाठी.
काल जिलेबी वगैरे जिलेबीचा वाटप केलेला आहे.
आणि जिलेबीची वाटप केलेली आहे का?
काल जिलेबीचा वाटप केलेला आहे.
असं आहे. त्यांचं म्हणजे काल पण त्यांनी वारकऱ्यासाठी जिलेबीची वाटप केलेली आहे.
हा, आता
तर बोला, बोला, बोला.
तर आता समोर भजे वगैरे जे मिष्टान्न जे होईल आमच्या ज्यांना माऊली जी बुद्धी देईल ते आम्हाला करायचं आहे.
वा, म्हणजे अजून पुढे तुम्ही भजी वगैरे देणार वारकऱ्यासाठी?
अजून पुढे वाखरीपर्यंत, हो, वेगवेगळे आयटम बनवायचे.
वा, बघा.
ते वारकऱ्यासाठी.
आणि तुमचं गाव वाशिम आहे?
वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्ह्यामधून आहे.
आणि गाव आहे आमचं.
असं आहे का?
मी माधव वानखडे.
येवला. असं आहे का? तर बघा, आणि खरंच या माऊलीच्या रस्त्यानं चालू आहे, म्हणजे भरपूर असं अन्नदान करतात. आणि मी हेच अन्नदान जे करतात का, त्यांची मी सगळं माहिती यूट्यूबला टाकत आलोय आळंदीपासून.
बरं बरं बरं.
आणि सगळं सोहळा दाखवतोय. आणि जे की लोकाला मी आनंद वाटतो पाहण्यासाठी, हेच मी काम करतो यूट्यूबमधून, तर टाकतोय. तर हेच तुमचं
बरं का माऊली?
आम्ही कोणत्याही प्रसिद्धीसाठी हे काम करत नाही.
नाही ना?
फक्त माऊलीचा सेवा.
बस बस.
बस एवढंच आमचं माऊलीच्या सेवेसाठी.
सगळेच माऊलीच्या सेवासाठी करतात.
बहुतेक आमच्या माहितीप्रमाणे किंवा आमच्या अंदाजाप्रमाणे.
असं आहे. होय होय होय, भरपूर पाहिलंय मी. तुम्ही पहिल्यांदाच म्हणजे एवढी वारकऱ्यांना सासवडपासून तर वाखरीपर्यंत सेवा देणार आहेत. तर आजचा तुमचा कितवा दिवस चालू आहे बुवा इथं आज आपला? आता आपण सोलापूरच्या बाउंड्री
4 तारीख पासून, 3 तारीख पासून.
नववा
दिवस, हा आठवा दिवस.
आठवा नाही, गुरुवारी चालू केलं.
असे पाहू शकता बर्फी वगैरे. हा शेतकरी मित्र NB, हा एडिट करणार. होय होय. मी सगळं एडिटिंग करतो. हां, बोला.
हे जे आणि अन्नदान करतो, तर हे असं कुठेही बोर्ड नाही आहे, हां, कुठेच आम्ही प्रसिद्धी नाही आहे. फक्त माऊलीच्या सेवेसाठी आम्ही अन्नदान करतो.
बरोबर आहे. यांचं असं म्हणणं आहे की काही प्रसिद्धी वगैरे नाही, फक्त माऊलीची सेवा.
बस माऊलीची सेवा.
होय.
हेच आमचं ध्येय आहे.
धन्यवाद जय हरी आणि तुम्ही खरंच चांगली माहिती दिली, आभारी आहे.
धन्यवाद.
ही झाली साहेब.
नमः पार्वती पते, हर हर महादेव.
राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
बोला.
हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
खरंच वारकऱ्यांना अन्नदान करतानाही त्यांच्या तोंडातून जे शब्द बोल निघतात देवाचे, तर पाहू शकता खरंच आनंद आणि हाच खरंच आनंद पाहिजे सगळ्याच्या तोंडावर. खरंच वाशिमवरून जे आलेले देव वारकऱ्यांसाठी अन्नदान करणारे, खरंच आनंद वाटतो त्यांच्या चेहऱ्यावर पण. असंच तुम्ही पण काहीतरी करा आणि असंच आपण आपल्या यूट्यूबमधून काहीतरी दाखवायचा प्रयत्न करतो. तर आपल्या खरंच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच नवीन तुम्हाला जे रस्त्यानं आळंदीपर्यंत तर पंढरपूरपर्यंत जे चालू आहे ते आपण खरंच दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. तर धन्यवाद, असंच पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद माऊली.
अविरत परिश्रम.
डॉक्टर वानखेडे, माधव वानखेडे.
रामदास भाऊ.
रामदास भाऊ दवणे.
दवणे, आशिष सारडा, सोनूने साहेब, सोनूने ना?
सुरुशे.
ज्ञानेश्वर सुरशे.
आचार्य नंदू.
हा, हे आचारीत बघा.
हे आचार्य आहेत.
आचारी, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला वारकऱ्यासाठी तुम्ही एवढं जेवण बनवतात, कसं वाटतं काय?
नंदलाल मुंदडा.
हा.
वारकऱ्याच्या सेवेसाठी आम्ही दरवर्षी यायला तयार आहोत.
हा, हा. तर
आणि एकही पैसा न घेता काम करतात.
एकही पैसा न घेता.
एकही पैसा न घेता.
खरंच खरंच.
मंजू गाडेकर म्हणून आहेत, दोन वारकरी, दोन आहेत.
ह्या गाडी, यांच्या गाडीचं ट्रान्सपोर्ट भरपूर. आणि हे बघा इकडे गाडी वगैरे, त्यांची भरपूर टीम आहे. हा का? आणि हे इकडे ड्रायव्हर तुमचं म्हणजे एवढं 10-12 टायर गाडीचे, 14 टायर गाडीचे आणि भरपूर यांचं म्हणजे आणि इथे वारकऱ्यासाठी बेसन पिठलं.
14 टायर गाडी.
हा, बोला की बोला.
आमचे मालक दोन्ही येते.
हा.
हो, हे गाडीचे धर मारते येते, एक रुपया घेत नाहीत.
हा हा.
हो, आम्ही दरवर्षी येणार आता.
असं आहे, दरवर्षी?
हो.
हा, हा, बोला बोला बोला, काय काय वाटतं तुम्हाला?
यांची ड्रायव्हरची सेवा आहे. हे ड्रायव्हर मध्ये चालकाचे काहीच पैसे घेत नाहीत. माऊलीची यात्रा म्हटलं की 2 महिन्यापासून तयारीला लागतात, कधी जायचं कधी जायचं.
आणि इकडे त्यांचं गाडी वगैरे आणि आणि हे बघा त्यांचं आतमधलं असं आणि सगळं सोबत आहे, किराणा वगैरे, मशिनरी वगैरे सगळं चालू आहे. जय हरी माऊली, जय हरी माऊली. तर खरंच त्यांची म्हणजे आणि सरपंच सकट आहे, ते आपण म्हणतो नाही सरपंच कुठून आणतात, गाडीमध्ये सरपंच सकट आहे, बघू शकता. म्हणजे मशीन वगैरे सगळं सगळं त्यांचं ताफा सोबत आहे वारकऱ्यासाठी खरंच. आणि वारकऱ्यासाठी इकडं हे यांचं बी चालू आहे.
हे हरिपाठात एवढं मग्न करतात आम्हाला, एवढा आनंद देतात.
होय, होय.
याचं नाव आहे नामदेवराव.
हा का?
नवघरे, नामदेवराव नवघरे.
कसं वाटतं, किती वर्ष झाले बाबा तुम्हाला येऊन? होय होय होय. हे बघा यांची भरपूर अशी मोठी टीम आहे आणि वारकऱ्यासाठी आणि हे गाडी वगैरे त्यांचं भरपूर ताफा आहे. आणि हे आपले वारकरी चालले तर जेवण करण्यासाठी. खरंच हे बघा त्यांचं म्हणजे अशी टीम आहे त्यांच्या गाडी वगैरे. आणि खरंच आनंद तर इतका होतोय, तर भरपूर अशी मोठी टीम आहे. तर आणि हे बघू शकता, तर खरंच तर पाहू शकता. बाबा बाबा कसं वाटतंय आता जेवण आहे तुम्हाला पुढं बर्फी वगैरे काय कसं वाटतंय तुम्हाला वारीत येऊन? चांगलं वाटतंय का? तर करा जेवण आता पुढं बर्फीचं जेवण आहे. आता हे बघा भाविक भक्त सगळे शांत पद्धतीने जेवणाचा लाभ घेणारे आणि सगळे असं शांत पद्धतीने जर राहिले ना सगळ्याला जेवण मिळतंय. जर मध्ये गेले तर काही जेवण मिळत नाही. आणि सगळे आपले भाविक भक्त जाणारे आणि ज्यांना जेवण करायचं ते जेवणाच्या लाईनीमध्ये लागणारे, तर असाच आनंद घेत राहते. तर असंच भेटत राहू आपण नवीन नवीन काहीतरी व्हिडिओमध्ये. तर चालू आहे, पाहू शकता यांचं म्हणजे भरपूर गाडी वगैरे त्यांनी भरपूर त्यांचा मोठा ताफा आहे.
तर चला, भेटू, असंच भेटत राहू. पाहू शकता तुम्ही तर पाहत आहोत आणि आपण बघू म्हणजे तुमच्या म्हणजे किती म्हणजे काय आहे बुवा तुमचं?
काय म्हणतो?
तुमचं म्हणजे हे चालू किती दिवसाचं चालू आहे आणि कायम चालू राहणार आहे?
हो, माऊली 25 वर्षापासून आमचं सेवा सुरू आहे आणि माऊलीनं आमच्याकडून अनंत वर्ष हे करून घ्यावी अशी आमची इच्छा आहे.
असं आहे का? फक्त माऊलीची सेवासाठी?
फक्त माऊलीच्या सेवेसाठी.
कोणाचं नाव नाही, काय नाही?
कोणाचं नाव नाही, इथे कोणी मालक नाही, फक्त माऊलीच मालक आहे, पांडुरंग मालक आहे याचा. आणि माऊली आमचा मालक, ते आमच्याकडून सेवा करून घेते.
होय होय, बस. तर धन्यवाद. ठीक. आचारी सगळे, सगळी टीम आहे टोटल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर बघू, हा बोला की, बोला.
सगळे वारकरी संप्रदायातनी 20 वर्षापासून कामं करतात आणि म्हणजे निस्वार्थी सेवा आहे सगळी किंवा याच्यापासून आम्हाला काही भेटेल अशी सेवा नाही, मनातून सेवा करतो सगळे.
हे बघा, मनातून सेवा आहे सगळ्या वारकऱ्यांसाठी ही मनातून. आणि इकडं चपातीचं वगैरे चालू आहे. होय होय, पाहिलं, दाखविलं सगळं टोटल यांचा ग्रुप आहे. तुम्ही पाहिला की खरंच माऊलीची सेवा करतात आणि कोणासाठी नाही, फक्त माऊलीची सेवा.
जरी पडला तरी माणूस जागेवर कायम उभा राहतो, काम.